Hey, you all lovely, beautiful people. This is the new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. आणि तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आता आपण नवीन सुरुवात करणार आहोत. आज नवीन दिवस आहे आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जसं की आम्ही नेहमीच म्हणतो की काही आपल्याला सांगता येत नाही पुढे काय आयुष्यात होणार आहे. Take each day as a new day आणि as it's your last day. बाकीचं तुम्हाला प्रवचन आपली बचना देईल, कारण तिला जास्त चांगलं प्रवचन देण्याची प्रॅक्टिस आहे. मला आता 24 hours back to back duty आहे, तर मी जातो माझ्या कामाला. बाकी तुम्हाला 15 मिनटं पकवायचं, तिने फुल स्क्रिप्ट रेडी केलं आहे. So I just hand over to her. Hello beautiful.
Hi, good morning. आज आहे डब्याला चवळीची भाजी आणि पाणी घातलेली डाळ आणि पराठे केले आहेत आणि पनीर आणि हिला फ्राईज खायचे होते, तर मग मी ते हगारोचं काढून आता फ्राईज पण करून घेतलेले आहेत. बाकी तुम्हाला मी नंतर दाखवते. मला आता बाहेर पण जायचं आहे सगळं आवरून आणि पाहुणे पण येणार आहे, तर त्यांच्या पण जेवणाची मला तयारी करायची आहे. तर ते करून झालं की मी तुम्हाला भेटते. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली मला आजच्या पॉडकास्टला काय नाव देऊ आणि जे काही घडतं आहे, जे काही आपण वेळोवेळी कोण कोण गेलं की ह्यांच्या व्लॉग्स थ्रू आपण जे बघतो आहे ते पाहून मला काय म्हणावं की याच्या पॉडकास्टला आपण हे नाव द्यावं की मृत्यूही विकला जातो, येथे मृत्यूही विकला जातो. कारण इथे इमोशन्स तर कुठे दिसतच नाही आहेत. हे तेच भाषण आहे, AI scripted. आजकाल ChatGPTवर तुम्ही कुठलाही टॉपिक टाका, तुम्हाला लिटरली सगळं मिळून जातं. ॲक्च्युली इवन जेव्हा मी ते अवॉर्ड सेरेमनी जेव्हा केली होती तेव्हा पण मी फर्स्ट टाईमच करत होती ते ॲनिमेशन व्हिडिओज वगैरे, तर मी तेव्हा सर्च केलं होतं की how to make animation videos, तर मला हा ऑप्शन आला होता. पण मला करायचं नव्हतं तसं की डिरेक्टली म्हणजे रोबोटला किंवा AIला सांगून स्क्रिप्ट रेडी करून घेणं किंवा कॅरेक्टर्स वगैरे करणं, तर मला ते स्वतःला करायचं होतं. म्हणून जसंही ते कच्चं पक्कं जसंही जमलं तसं मी ते करण्याचा प्रयत्न केला, कारण तो पर्सनल टच येत नाही. सेम हे बचनेच्या बाबतीत होतं. जेव्हा जेव्हा ती बोलते, जेव्हा जेव्हा ती कुठल्याही गोष्टीबद्दल काय व्यक्त होते, तेव्हा फक्त आणि फक्त एक रोबोट बोलतो आहे असं वाटतं. ते ह्याचमुळे, कारण ते सगळं स्क्रिप्ट हे AI through generate केलेलं असतं. ते स्क्रिप्ट हे तिच्या मनाच्या भावना नसून ते कुठलं तरी रोबोटिक स्क्रिप्ट असतं आणि ते ती तिच्या रोबोटिक स्टाईलमध्ये बोलून दाखवते, वाचून दाखवते, रादर व्हॉइस ओव्हर लिटरली ती वाचून करते. आणि खरंच म्हणजे एक तुम्ही पोस्ट टाकली ना, झालं, कळलं लोकांना. प्रत्येक वेळेला कोणीही गेलं त्याच्यावरती व्लॉग छापणं आणि मग आपल्याच जुन्या जुन्या व्लॉग्समधनं मुमेंट्स काढणं आणि मग ते मुमेंट्स टाकणं आणि मग परत बोलणं की मी ह्यासाठीच हे जपून ठेवलं होतं, ह्यासाठी. म्हणजे तुम्ही ही गोष्ट हे करून अज्युम करून तुम्ही असे व्हिडिओज बनवता किंवा आठवणी साठवता का? किंवा ती एखादी व्यक्ती जेव्हा जाईल तेव्हा मला ह्याचा यूज करता येईल किंवा मला ते बघता येईल.
What if तुम्ही स्वतःच गचकलात तर काय करणार मग? मग बाकीच्यांनी बघत बसायचे तुमचे व्हिडिओज? म्हणजे काय अर्थ काय आहे या गोष्टीला, या म्हणण्याला, या स्टेटमेंटला की आता मला बरं वाटतंय की मी ना हे सगळं मुमेंट्स माझं यूट्यूब चॅनल असल्यामुळे मी हे सगळं सेव्ह करून ठेवलं. आणि खरंच मला असं वाटतं की मला तेव्हा एवढं माहिती नव्हतं, नाहीतर मग मी माझ्या पप्पांच्या वेळेला मला माहिती असतं तर मग मी अशा गोष्टी सगळ्या सेव्ह करून त्यांच्याबरोबरच्या मेमरी साठवून ठेवल्या असत्या. तर माझं तुम्हाला हेच सांगणं आहे की तुम्ही पण अशा सगळ्या गोष्टी साठवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर त्या पाहता येतील. जेव्हा कधी ती व्यक्ती आपल्याबरोबर नसेल तर तुम्हाला त्या मुमेंट्स चेरिश करता येतील. अगं बाई, आम्ही असेच आमचे मुमेंट्स चेरिश करतो, असेच आमच्या आठवणीत राहतात. त्याच्यासाठी आम्हाला कुठले फोटो आणि कुठल्या व्हिडिओ काढून यूट्यूबवर टाकण्याची गरज नाही आहे, कारण ते आमच्या मनात आहेत. ते त्या ज्या गोष्टी आहेत, त्यांच्याबरोबर घालवलेले जे क्षण आहेत ते आम्ही आमच्या मनात साठवून ठेवलेले आहेत. आणि जेव्हा आम्ही डोळे बंद करतो आणि विचार करतो ना त्या गोष्टीचा, तर आमच्या डोळ्यासमोरून ते पूर्ण पिक्चर सरकतं. ते सगळं काही आम्हाला आपोआप रिकलेक्ट होतं. आम्ही इतके निगेटिव्ह नाही आहोत. तुझ्यासारख्या सो कॉल्ड पॉझिटिव्हिटी पसरवण्याच्या नादाखाली आम्ही निगेटिव्हिटी पसरवत नाही ना, स्वतःच्या मनातही निगेटिव्हिटी भरून घेतो की बाबा पुढे काय होणार आहे, लाईफ is so unpredictable. आणि जसं की मी नेहमीच म्हणते की कम्फर्टेबल इतके पण होऊ नका की तुम्हाला थोडंसं पण डिस्कम्फर्ट. अगं बाई, तू कोणाला ज्ञान देते? गॅजेट फ्रीक डोरेमॉन, गबस बावळट कुठची. काय बोलते काय कळतं का तुला? काय बोलायला तोंडाला दिलं, एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे, काय तिथे रिस्ट्रिक्शन नाही की कोण काही बोलत नाही म्हणून आपलं सुटायचं, काय वाटेल ते तोंडाला येईल ते बडबडत बसायचं. बरी आहेस ना गं? अरे लोक म्हणतात की ईच डे नवीन दिवस म्हणून घ्या, प्रत्येक दिवस आपल्याला नवीन मिळाला आहे ह्याच्यासाठी देवाचे आभार माना आणि तो दिवस नव्याने जगा. या उलट तू म्हणतेस की हा दिवस शेवटचा असल्यासारखं जगा. म्हणजे हा किती निगेटिव्ह थॉट आहे. काय लोकांना सांगते तू शेवटचा असल्यासारखं जगा, स्वतःचा पण शेवटचा असल्यासारखं जगा आणि दुसऱ्याचा पण शेवटचा असल्यासारखं जगा. आणि लिटरली त्या समोरच्या व्यक्तीला त्याच्यातनं तू निगेटिव्ह वाईब्स, त्या मावसाडच्या भाषेमध्ये व्हायब्रेशन सोडतेस आणि तुझ्या आयुष्यातली माणसं एक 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 जातात. काय कळतं का तुला काय बोलत असते ती मूर्ख बाई? आणि लोकांना काय सांगते, तुम्ही तुमच्या मेमरीज स्वतःपुरत्या साठवून ठेवा. मग तू पण स्वतःपुरत्या साठव ना बाई. जर मेमरीजच तुला इतक्या रिकलेक्ट करायच्या आहेत आणि कलेक्शन करायचं आहे आणि कलेक्ट करायचं आहे ना तुझ्या रिकलेक्शनसाठी, तर मग स्वतःकडे ठेव. त्या स्वतःकडे पण ठेवता येतात. यूट्यूबवर तमाशा मांडण्याची गरज नाही आहे. यूट्यूबवर राहिल्या म्हणजेच आपल्याला त्या बघता येतील असं नाही आहे. स्वतःकडे पण ठेवू शकतो प्रायव्हेट करून, ॲटलिस्ट अशा गोष्टी तरी, असे व्हिडिओज तरी, किंवा असे असे जे मुमेंट्स आहेत ते तरी. हे काय, ह्याला काय अर्थ आहे ना प्रत्येक वेळेला? लास्ट टाईम पण ते आत्याचा नवरा वारला तर ते त्याच्यावरून हिने व्हिडिओ छापला, परत काय त्यांचं नाव नाही. उगाचच नाटकं, नुसती फालतूगिरी. प्रत्येक गोष्टीला अक्षरशः समोरच्या माणसाच्या भावना, त्याचा मृत्यू विकतात. हे टाळूवरचं लोणी खाणं म्हणतात ना ते हे असं. लाज नाही वाटत? आणि हे संस्कार केले तुमच्या आईने तुमच्यावर.
म्हणे संस्काराच्या गोष्टी करतात ते. काय ते स्क्रिप्ट वाचत होती, त्या स्क्रिप्टला ना सर ना पैर, काय बोलते काही कळतच नव्हतं. प्रिय आजोबा, तुम्ही आमच्या नेहमी लक्षात राहणार आहात. तुम्ही आम्हाला योग्य मार्ग दाखवण्याचं जे बळ दिलं ते आमच्याबरोबर नेहमी राहील. तुमच्या आठवणी आमच्यासोबत नेहमी राहतील. तुम्ही आम्हाला तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून, कृतीतून नेहमीच प्रेरित करत राहिले आहात आणि आयुष्यभर योग्य मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आम्हाला बनवलात. अरे हे काय आहे, म्हणजे आयुष्यभर योग्य मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आम्हाला बनवलं? तुम्ही आम्हाला जगाला काय योग्य मार्ग दाखवण्याचं बळ दिलं? म्हणजे काय काय बोलते तू? त्यांची तारीफ करते की स्वतःची तारीफ करते की काय? What so nonsense. म्हणजे काही तोंडाला येईल ते बडबडते की काय कळत नाही आहे ते. काहीतरी ChatGPTने इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेट केलं, वर्ड टू वर्ड ट्रान्सलेट केलं, ते तू वर्ड टू वर्ड बोलून दाखवते. कशाचा कशाला काही अर्थ लागत नाही आहे. तू कसला दीपस्तंभ भाई, तू कसला मार्ग दाखवतेस लोकांना आणि तू काय करते आणि काय आम्हाला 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 हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही असे केलं आम्हाला. आणि संस्काराच्या गोष्टी म्हणशील ना तर बाबा ते आता तुम्ही करूच नका. काय ती तुझी बहीण काय म्हणे सांगते की आम्ही विचारलं होतं, जेव्हा आम्ही आईला आमच्याबरोबर आणलं तेव्हा आम्ही मामाला विचारलं होतं, तर मामा म्हणाला की ठीक आहे तुम्ही घेऊन जा, आता काही तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीकच आहेत ते, तुम्ही जा ट्रिपला वगैरे. अरे काय म्हणजे आता हे खाण तशी माती असंच म्हणावं. आता काय बोलू ना आता मी याच्यावर. आता कोण माणूस इतका आजारी आहे, आपले वडील ज्यांचं वय 90+ आहे, तर ती व्यक्ती आजारी पडली आहे. बाबा समजा एखादा 60 वर्षाचा किंवा आपण म्हणू फार तर 70 वर्षाची व्यक्ती जरी थोडी आजारी पडली तरी आपल्याला टेन्शन तर येतच. हे पण गोष्ट मी मान्य करते की आपल्याला आपण असं पकडून नाही चालत की आपण असं तुमच्या भाषेमध्ये सो कॉल्ड निगेटिव्ह थिंकिंग नाही करत की बाबा आता काहीतरी याचं होणारच आजारी पडले म्हणून. आपण पॉझिटिव्हच राहतो, आपण विचार करतो नाही ठीक आहे, ह्या आजारातनं पण बाहेर पडतील, ह्या आजारातनं पण राहतील, असं काही असा हा आपल्या मनाला विचार शिवतच नाही की असं काही बरं वाईट होईल, हेही मी मान्य करते. पण ते कोणाच्या बाबतीत? एक 60-70 वर्ष असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत. आजकाल त्याच्यात पण आपल्याला धडकी भरते, कारण का आजकाल लाईफस्पॅन इतका कमी झालेला आहे की you never know. ठीक आहे. आणि पॉझिटिव्ह असणं एक वेगळं आणि प्रॅक्टिकल असणं वेगळी गोष्ट आहे. प्रत्येक वेळेला पॉझिटिव्ह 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 बोलून चालत नाही, प्रॅक्टिकली थोडा विचार करावा लागतो. एखादी व्यक्ती जर ती 90 वर्ष पार करून झालेली आहे आणि ती व्यक्ती इतकी आजारी पडलेली आहे की ऑलमोस्ट म्हणजे आपण बघितलंच होतं की काय सीन होता आणि काय काय कशी अवस्था होती त्यांची. तर त्या ह्याच्यामध्ये आपण काय अपेक्षा करू शकतो ना? आपल्याला कितीही काहीही वाटलं आणि ज्या अर्थी तुम्ही त्या दिवशी धावत पळत असं अगदी म्हणजे आता भेटायला जायला पाहिजे, कारण एरवी तर तुम्ही असं मटण खाण्याशिवाय तर कधी त्यांच्याकडे गेले नाहीत. काय असं मजा आहे, मस्ती आहे किंवा त्या मामीला त्रास द्यायचा आहे, स्वतःच्या जीवाची मजा करायची आहे, एन्जॉय करायचं आहे, सो कॉल्ड तुमचं फॅमिली बॉन्डिंग दाखवायचं आहे किंवा कंटेंटची काही कमी आहे तर कंटेंट गोळा करायला, त्या व्यतिरिक्त तुम्ही कधी गेले नाहीत. आणि ह्या वेळेला फक्त आणि फक्त त्यांना भेटायला गेलात तर त्यावरूनच समजून आलं होतं की किती क्रिटिकल आहे ती कंडिशन त्यांची. आणि त्यावेळेला पण जे तुमच्या मातोश्रींच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ना ते चिमेच्या, असं काय ते तोंडावरनं हात फिरवणं, जेव्हा मायसा त्यांच्या पाया पडत होती आणि की बाबा म्हणजे हे आता परत आपल्या नशिबात आहे की नाही आहे ह्यांना भेटणं वगैरे, ते तिचे हावभाव सगळं सांगत होते. त्याचा अंदाजा तिला पण होता की आता काय माहिती ह्या आजारपणातनं उठतात की नाही उठत. आता तुम्ही कितीही ते कव्हरअप करा, पण हा अंदाज त्या व्यक्तीला, त्या मुलीला तर असणारच की आपल्या वडिलांचं वय काय आहे आणि जेव्हा आपली बहीण तिथे आलेली आहे, तिथे राहत आहे, तर ती का आलेली आहे. आणि त्यातूनही तुम्ही म्हणता की तो मामा म्हणाला की काय नाही सर्व ठीक आहे. आता तो ऑब्व्हियसली तुम्ही असं निर्लज्जासारखं विचारल्यावर तो आणि काय म्हणणार की नको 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 ताई तू जाऊ नको, तू थांब म्हणून. आणि जर समजा त्यांना काही झालंच नसतं देवाच्या कृपेने आणि ताईची ट्रिप वाया गेली असती, ताईला थांबवून ठेवलं असतं, तर ताई आणि ताईच्या मुली आणि आपल्या डोक्यावर बसल्या असत्या. त्यामुळे तो म्हणाला बाई तू विचारतेसच आहे, मुळात हे विचारणंच चूक आहे, पण बाई तू विचारतेस तर जा बाई जा, झालं तर बघू, नाही झालं तर जाऊ दे, तुझी ट्रिप तरी होईल, म्हणून तो म्हणाला असेल. तर काय यांचं बोलणं आणि काय यांचं वागणं, या पोरी तर पोरीच, त्या आईला तर काय माहिती कसलं काय संस्कार आणि कसलं काय गोष्टी, आणि अख्खा दिवस नुसतं तिकडे फक्त प्रवचन आणि भजन आणि इकडे तिकडे बसून टवाळक्या केल्या म्हणजे झालं. खूपच सुसंस्कृत बनली. एकतर जायचं ते जायचं, आता जाऊन आलेली ना बाबा, ते एखादी व्यक्ती म्हणाली असती की बाबा आत्ताच मी जाऊन आली वृंदावनला, वृंदावन ते आता आईकडनं चाललंय, ही अशी का बोलते, आपण इतके दिवस विचार करतो ना ही अशी का वेगळं सगळ्यांना आणि असं वगैरे विचित्र बोलते, तर त्या आईकडनं आलंय, तिच्या आईला पण वृंदावन हा शब्द नीट प्रोनाऊन्स करता येत नाही, तुम्ही नीट ऐका, ती पण वृंदावन वृंदावन असंच बोलते. सो it is absolutely आता कळलेलं आहे की हे कुठून आलेलं आहे. बडी बडी बाते आणि टाळूवरचं लोणी खाते. एखादी बाई म्हणाली असती की बाबा मी आत्ताच जाऊन आली तर आता काय एवढं, आता राहते जरा, बहिणी वगैरे पण आल्या आहेत तर आणि माझ्या मुलीने मला इथे आणलंच आहे भेटायला, आता मी इथेच थांबते, तुम्ही जा. तिथे जायला काय कुठलं देवदर्शनाला गेलेली की लगेच चालली लगेच दुसरीकडे भटकायला, नुसतं सगळीकडून हिला. आणि त्या फुगीचं पण असं आहे ना की आपण प्रत्येक वेळेला बोलतो ना की बचनात सगळं करते, बचना थोडं करते तरी आईकडे बघते तरी आईला काय लागतं काय नाही इकडे तिकडे घेऊन जाते, म्हणून फक्त आता फुगी प्रूव्ह करायला जाते आणि त्याच्यामध्ये ही मजा करून घेते चिमाई.
पण तिला अजिबात सेन्स नाही आहे कुठल्या गोष्टीचा की आपण कसं वागलं पाहिजे, आपलं वय काय, आपण वागतो काय. आणि बचने, तू तर आहे ना तुझ्या आजीचं उदाहरण वगैरे काही देऊच नकोस. तिथे तुला मटण खायला मिळत नाही की काय मिळत नाही की व्हिडिओ शूट करायला मिळत नाही ना, तर किती जातेस आणि किती तुला काळजी पडली आहे तुम्हा दोघींना पण आणि तुमच्या आईला पण ते कळते. बेड रिडन आहे आणि मग आमच्या आजीचंच उदाहरण, तू तिचं उदाहरण पण देऊ नकोस, तुमची लायकी नाही तेवढी. आणि एवढ्या तामझाममध्ये पण तुम्हाला कॅमेरा ऑन करून आपल्या मुलीचं कन्व्हर्सेशन, आपलं तिच्याबरोबर काय बोलणं झालं आहे आणि ती किती क्यूट आहे हे दाखवायला मात्र तुम्ही विसरले नाही. तिथे कॅमेरा ऑन केला तर त्याच्यावरूनच कळतं की तुम्ही किती सदम्यात होतात किंवा तुम्हाला किती त्या गोष्टीचा शॉक लागला किंवा किती वाईट वाटलं. कारण किती काही झालं ना तरी पण त्या स्टेटमध्ये आपल्याला हे सुचत नाही की हे आपल्याला रेकॉर्ड केलं पाहिजे. नाहीतर मग ते मुमेंट तशी झाली असेल आणि ह्या बाईला कळलं असेल की अरे वा, हे तर खूपच फनी आणि हे खूपच इनोसंट काहीतरी, म्हणजे माझी मुलगी किती क्यूट आहे हे दाखवण्याचा हा खूप छान चान्स आहे आणि म्हणून तिला ते परत रिपीट, हां हां आता तुझे बोलली ना बाळा ते ना आता परत बोलायचा, तसंच बोलायचं, खूप छान होतं, खूप छान. आणि ते परत त्याचा शॉट घेतलेला आहे. म्हणजे ह्या लेवलची ही माणसं आहेत. अजिबात ते क्यूट नव्हतं. क्यूट असलं ना तरी ते दाखवणं, ते कॅप्चर करणं त्या मुमेंटला जरुरी नव्हतं आणि त्या मुमेंटला ते अजिबात क्यूट वाटत नाही आहे, आगाऊपणा वाटतोय तो. राहिला प्रश्न बबीचा, आता त्याच्याकडनं तर काय अपेक्षा आहे, त्याच्याकडनं आणि फुगीकडनं तर झिरो अपेक्षा आहे आणि तेच त्यांनी प्रूव्ह पण केलं आहे. त्यांचं तर काही म्हणजे टाकण्याचं किंवा असं काही नाही किंवा ह्या लोकांनी असा प्लॅन केला असू शकतं, कारण हे लोकं इतक्या लेवलचे आहेत ना की ह्या लोकांनी हा प्लॅन केलेला असू शकतो की बाबा तू टाक आणि मी नाही टाकणार आणि बघूया, कारण का टाकलं तरी पण बोलणार, नाही टाकलं तरी पण बोलणार, तर आपण समोरच्यांनाच ट्रॅप करूया, बघूया आपण काय बोलतात ते आणि आपल्याला अंदाजा येईल. सो त्याच्यामुळे ह्याने तर काहीच टाकलं नाही ना पोस्ट ना काय, पण एखादी पोस्ट तरी टाकायची होती यार, व्हिडिओ नाही छापायचा पण एक पोस्ट तर तुम्ही टाकूच शकता ना. आणि हा तर असा दाखवतोय की काहीच झालंच नाही, जसं काही काही झालंच नाही. आणि हा म्हणे सोडून आला तिला, सोडायला गेला, एअरपोर्टला सोडलं असेल आणि तिने तिथून एअरपोर्टवरून पिक केलं असेल, असो गेला असेल, काय माहिती यांना काय काम धंदे नाही काय नाही. मुळात तर अक्कलच पाहिजे ना, आपण कुठे जातोय, किती दिवसासाठी जातोय, आपलं काय इकडे काय चाललंय, आपल्या घरात काय चाललंय. जिथे घरच्या मोठ्यांनाच अक्कल नाही तर लहानांचं आता काय घेऊन बसणार. सो फुगी, तू तर म्हणजे लाईफ is so unpredictable वगैरे ते जर ताईची कॉपी मारणं जरा बंद कर, नाही शोभत ते तुला, तिला पण शोभत नाही, पण तू तर माती खाऊच नको. आणि काय तर हिला खूप वाईट वाटतंय, तिचा मूड नाही आहे, मूड नाही आहे, मूड नसताना तर ती पण गेली असती आईबरोबर आपल्या पोरीला घेऊन, तिथे नाचवत बसली नसती एवढं नट्टापट्टा थट्टा करून. सगळं काही मूड नाही आहे वगैरे उगाचच नाटकं करू नका, जे आहे ते आहे, सांगा, सरळ सरळ सांगा, वय झालं होतं, आम्ही अँटिसिपेट केलं होतं आणि ठीक आहे, वय झालं की माणूस जातोच, कोणी इथे परमनंटली राहायला आलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे ठीक आहे, जे आहे ते स्पष्टपणे तुमचे विचार मांडा. उगाचच काहीतरी खोटं नाटं, आम्हाला किती वाईट वाटत होतं पण आम्ही कसं काय असं बोलून मस्त जीवाची मजा करताय. ॲटलिस्ट असं तरी करू नका. तो माणूस आहे ना, वरून जर बघत असेल तर म्हणत असेल की बाई ते एक कोणाचं तरी मी रील बघितलेलं, असंच कोणतरी सत्संग सांगणारे महाराज आहेत की क्या होता है तुम्हारे मरने के बाद, लोग चाय की चुस्कियाँ लगाते हैं, लोग चाय पार्टी करते हैं, which is very true. काही फरक पडत नाही कोणाला, काहीही फरक पडत नाही. शेजारचे चहा घेऊन येतात, मस्त चहा पाहिजे चहा पाहिजे, आपला माणूस जातो, लोकं इथे बसून चहा पार्टी करतात, गप्पा मारतात, त्यांच्याबद्दल काय ना काहीतरी असं इकडचं तिकडचं बोलतात. आणि त्याच्यावरून मला आठवलं की काय बाई त्या कमेंट्स, बाप रे बाप, फनीला सावरा, फनीला खूप मोठा धक्का बसला असेल, तो कसा आहे. अरे बाबा फनीला कशाला, म्हणजे काय समजता काय तुम्ही फनीला, फनीला धक्का बसला असेल, फनीला सावरा वगैरे, काय बाबा यांचं पब्लिक पण. आणि एका बाईने तर एकदम असतात ना त्या एक टिपिकल काकू, तसं एकदम कमेंट केलेले, मायसा आता आजोबा पुन्हा कधीच येणार नाहीत ग, कधीच आता येणार नाही. <laughs> काय आहे लिटरली, म्हणजे काय फालतूगिरी, काय फालतू कमेंट करता यार तुम्ही लोक, इज्जतमध्ये राहा. काय यांना ना असं दाखवायचं असतं की आम्ही किती कनेक्टेड आहे आमच्या ताईदादांशी. काय लेवल आहे यार तुमची, शी. हा सगळा प्रकार बघून आहे ना एकंदरीतच माझ्या अंगावर काटा, चीड, खूप असं घृणा वाटत होती मला एकंदरीतच. हे सगळं जे काही चालू होतं, जे पोस्ट टाकल्या जात होता, जो व्हिडिओ बनवले जात होते, त्याच्याखाली जे कॉमेंट्स येत होते आणि नंतर मग जे व्हिडिओ पोस्ट झाले किंवा त्या दरम्यान जे व्हिडिओ पोस्ट करून सॉरी रेकॉर्ड करून ठेवले होते ते नंतर जे पोस्ट करण्यात आले, ते एकूणच जे सगळं जे काही पिक्चर होतं ना ते खूपच भयानक होतं, खूपच घिलोना होतं, खूपच घाण होतं. अजिबात काही म्हणजे कशाचा कशाला काही संबंध नव्हता. एका क्षणामध्ये तुमचं हे तुम्हाला खूप वाईट वाटलं आहे असं एक सेकंडसाठी तुम्ही दाखवत होतात, तर नेक्स्ट सेकंड तुम्ही अक्षरशः मॉलमध्ये मजा करताय, फिरताय आणि मी शूट करून ठेवलंच आहे तर टाकते म्हणून तो टाकलाय अगदी तारीख बिरीख टाकून. तर म्हणजे खरंच काय नॉनसेन्स प्रकार आहे. म्हणजे असं आहे ना की पॉझिटिव्हिटीच्या नावाखाली काहीही खपवायचं, काहीही दाखवायचं की बाबा की बस लाईफ गोज ऑन, आणि हे खरंच आहे. पण मग ॲटलिस्ट आपल्याला खूप वाईट वाटलं आहे आणि आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि आपलं किती प्रेम होतं, किती जीव होतं, हे तरी खोटेपणाचा आव आणू नका प्लीज, it's a request. आणि ह्या बाईला ना कुठे ना कुठेतरी जाऊन कंटेंट शोधायचंच असतं. मग हिला कुठून काहीतरी कोणतरी आठवतं. आता अचानक कोणतरी ती रिटी आठवली, त्या रिटीकडे गेली. मी बरेच दिवस गेली नाही आहे म्हणून मग मी तिच्याकडे गेली आहे. मग म्हटलं आज तिच्याकडे जाऊया आणि मग नंतर हिला पण मॉलमध्ये जायचं आहे, तर मग नंतर बघते मी दुसरा बकरा शोधते, रिकाम टेकडा, स्वतःला खूपच सुंदर म्हणजे कधीच्या काळात जुगाड करून मिसेस बनलेला, तर त्या बकऱ्याला बोलवते आणि टाइमपास करते, थोडं कंटेंट छापते, असं करून गेली. आणि त्या रितीकडे, बापरे, त्या रितीकडे गेली आणि तिकडे जाऊन 15 मिनटं तिकडे पकवलं पकव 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 पकवलं, बचना म्हणते माझे डुंगू लाल, असं करून तिच्याकडनं वधवून घेतलं. हिचे एकदाचे लाल लाल करून झाले, मग तिथून उठली आणि मग भेटली त्या रिकामटेकड्या चंचिताला आणि तिथे जाऊन मग तिच्याबरोबर टाइमपास केला, काहीतरी शूट केलं तिच्याबरोबर, तिचे येडेचाळे. नंतर घरी आली, मग ते लाल डुंगू झालेले थोडेसे परत हे झालेले, नॉर्मल झालेले, मग परत लाल डुंगू करायला घेतले हिने स्वतःचे स्वतःच. मग बसून चक्क 15 मिनिटाचं प्रवचन हिने छापलं की कसं केलं पाहिजे, कसं घराबाहेर पडलं पाहिजे, कसं स्वतःचं अस्तित्व जपलं पाहिजे आणि कसं तुम्हाला इंडिपेंडंट झालं पाहिजे, स्वतःची मजा स्वतःचे पैसे वर कशी केली पाहिजे, असं वगैरे काय काय ते पाहिजे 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 वरून 15 मिनटं या बाईने पकवलं. आणि let me tell you very frankly, हे खरं बोलते ती, कारण ही मजा तिला फनीच्या जीवावर करता येत नव्हती. तर त्याच्यामुळे खूप मॅडमने खूप पापड बेलले, खूप तिचं जीव असा चुरचुरायचा आणि जमायचं नाही. वेळोवेळी तिने सांगितलं पण आहे की मला इकडे जायचं होतं, पण तेव्हा आम्हाला पॉसिबल होत नव्हतं वगैरे. त्या फनीचा जीव काढला. तो Funny is madly in love, तर त्याला बाबा काहीतरी आता मी कसं करू म्हणून त्याला एकदम वेडापिसा करून सोडलेला. आणि त्याची आई पण असं विचार करायची की बाबा हिने काय म्हणून आमच्या मुलाशी लग्न केलं, जे हिच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या आमच्याकडनं पुऱ्या होत नाही आहे. मग हिला यूट्यूबचं घबाड सापडलं आणि त्या यूट्यूबच्या घबाडातनं हिने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायला सुरुवात केली. आणि फनीचं पण असं झालं की ठीक आहे बाबा चल, माझी बायको टिकली तरी <laughs> टिकली टिकली म्हणून टकलू टिकला, तर त्याच्यामुळे फनी पण खुश होता. तर ती तिची रिअल स्टोरी सांगते आणि ती लोकांना पण हेच प्रेरित करते की तुमचे जर असे काहीतरी माझ्यासारखे उडान टप्पूवाले ख्वाब असतील तर तुम्ही काहीतरी स्वतः केलं पाहिजे, नाहीतर मग नवऱ्याच्या जीवावर तुम्हाला खूप लिमिटेड आयुष्य जगता येतं. जर ते तुम्ही जगू शकता तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला काहीतरी उद्योगधंदा करायला पाहिजे आणि मग तुम्ही माझ्यासारखे सुसाट बेफाम सुटू शकता आणि मग तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. जसे आता माझ्या घरचे मला काहीच बोलू शकत नाहीत, तसंच तुम्ही पण एकदम सुटा, असं ती लोकांना प्रेरित करते. आधारस्तंभ आहे ती, दीपस्तंभ आहे. आणि त्याच्यामध्ये अजून एक पुरचुंडी तिला सोडायची आहे, अजून एक सेटिंग लावायची आहे, कारण आता तिने ते ट्रिप्सचं वगैरे घाट घातलं आहे, तर आता तिला भटकायचं आहे. पण आता ते कसं भटकणार ना, कारण त्या मुलीचे आता तिच्यावर प्रश्न येणारच आहेत की मुलीचं कसं काय, मग तिची एक्झाम, तिचा अभ्यास, तिच्याकडे कोण लक्ष देणार, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर मग ते काय, म्हणून मग आतापासूनच ती असं घरच्यांची जे 4-5 जणं आहेत त्यांची तिने लालम लाल करायला सुरू केली आहे की ह्यांनी मला आधार दिला, ह्यांनी मला सपोर्ट केला, ह्यांच्यामुळे हे शक्य झालं, हे खूप चांगले आहेत, हे मला असं म्हणजे बोलायचं, गोड गोड बोलून मारायची, हे हिचं टेक्निक आहे, ninja technique of Doraemon. So आता छुट्टीताई म्हणाल्या की छुट्टीताई काळजी घेतील आणि त्या अभ्यास घेतील आणि आई पण थोडंफार बघतील, तर त्यांचा मला खूप मोठा आधार आहे. म्हणजे झालं आता छुट्टीताई तुमच्यावर आला आता.
तुम्ही स्वतःचं आता पार्लर चालवणार की स्वतःच्या मुलाकडे बघणार की आता हिच्याकडे बघणार, ते तर आहेच. मला वाटतं वहिनींनी हात झटकलेली दिसत आहेत, त्याच्यामुळे वहिनींचं काही नाव नाही घेतलं की वहिनी बघतील वगैरे. आणि मग माझी आई आणि माझी बहीण त्यांनी पण सांगितलं. तर माझी आई आणि माझी बहीण, बहीण स्वतःचा संसार आहे का तिचा कुठे थाऱ्यावर? हां, स्वतः आपली घर सोडून सगळीकडे भटकतच असते, एक बॅग रिकामी करत नाही तर दुसरी भरते, ती सांभाळणार तुझ्या मुलीला? म्हणजे हा प्लॅन चांगला आहे की बहिणीला इथे बसवायचं मुलं सांभाळत आणि ही जाणार कोणाबरोबर ते माहिती आहे ना मंडळी. मला परत बोलायला लावू नका. मग मी बोलली ना की त्या ढबी द पिगीला खूप मिरच्या झोंबतात, पण तुमचे उद्योगच असे आहेत, जगजाहीर आहेत ते, आता लपून काही राहिलेलं नाही. आणि फनी तुला पण लवकरच डांगीवर लात बसणार आहे. थोडे दिवस कुठे कुठे फिरवणार, कुठे एक ट्रिप तुला फिरवणार, एक ट्रिप तुला घरी बसवणार आहे, कारण तुला बसावंच लागेल, कारण तुला कामधाम आहे की नाही. हां, का किती वेळा नुसता मरमर मरणार आणि नुसता 48 आणि 45 तास ड्युटी करत बसणार. ते बघ आता कसं काय करायचं. मुलीची तर सेटिंग तिने लावलेली आहे, बहिणीला पण चिपकवून दिला आहे. राहिला प्रश्न हिच्या आईचा, तर आईचं पण बघूया आता, ते कळेलच आपल्याला, वो तो वक्ती बताएगा. कारण सगळ्यांच्याच पायाला इतकी भिंगरी लागलेली आहे की कोण कोणाला सांभाळणार आहे तेच बघायचं आहे. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. आता एक ट्रिप तर डोमेस्टिक ट्रिप पोस्टपोन झालेली आहे फॉर सम रिझन. आमच्या काही फॅमिली आणि वैयक्तिक कारणामुळे आम्ही ढकलली आहे पुढे आणि आम्ही इतर लोकांना पण विचारलं आहे. अरे पण ज्या लोकांनी सुट्ट्या घेतल्या असतात त्यांच्याबरोबर येणारे सगळेच वेल्ले आहेत की काय, कसंही यांच्या उलट्या सुलट्या सुट्ट्या ॲडजस्ट होतात की काय, कसं काय आहे ते यांचं त्यांनाच माहिती आहे की कोण आलं पण होतं की नाही, यांच्याकडे काय बुकिंग होत आहेत की पण नाही हे पण आपल्याला काही माहिती नाही. कारण का तुम्ही विचार करा की आता हिने डेट्स चेंज केल्या तर लगेच दुसऱ्या लोकांना ज्यांनी बुक केलं आहे त्यांना त्या डेटप्रमाणे ॲडजस्ट करणं लगेच जमलं, त्यांना विचारून आम्ही डेट चेंज केल्या म्हणे, तर जमलं का लगेच त्यांना असं ॲडजस्ट करणं? त्यांच्या पण सुट्ट्या फ्लेक्सिबल आहेत वाटतं फनीसारख्या. सो आहे हे असं आहे सगळं. आणि आपण बघतच आहोत की बबीची काय ट्रिप चालली आहे आणि काय फालतूगिरी त्याची चाललेली आहे. लिटरली म्हणजे असं बाहेर निघायचं बंजाऱ्यासारखं, एवढी फॅमिली आपण घेऊन निघतो, आपल्या मुली, लहान लहान मुलं आहेत आपल्याबरोबर, बायका आहेत, वृद्ध आईवडील आहेत, अगदीच वृद्ध नाही आहेत, चांगले आहेत तसे, पण ठीक आहे, तरी पण आहेत ना, वयस्कर आहेत, थोडे वयाने आहेत, ज्येष्ठ आपण म्हणू शकतो, तर अशी लोकं आहेत. ह्या सगळ्यांना आपण एक कपल म्हणून आपण जेव्हा फिरतो तेव्हा वेगळी गोष्ट असते, जेव्हा आपण फॅमिलीला घेऊन आपल्या मुलाबाळांना घेऊन फिरतो तेव्हा अशी ट्रिप कोण अरेंज करतं की असं निघायचं, मग रात्र झाली की मग आसरा शोधायचा, मग कुठे हॉटेल आहे काय आहे ते तिथल्या तिथे चेक करायचं आणि मग कुठेतरी थांबायचं, आधार घ्यायचा, आडोशाला राहायचं वगैरे. हे सगळं कसं काय म्हणजे हे लोकं करतात, म्हणजे काय टाईपची लोकं आहेत हे. आणि त्याच्यानंतर लोकांना काय इन्फ्लुएन्स करतात, मोठे मोठे हुशाऱ्या सांगतात. आणि हे लोकं वकील, हे असले वकील स्वतःच नियम धाब्यावर बसवणारे, ज्यांच्यावरती गेला ना, कधी काढलं ना, तर ह्यांच्यावरती 10 केस कोर्टात उभ्या राहतील हे असले वकील. आणि कसे यांचे आईवडील पण असे, म्हणजे मला आता ना खरंच एकूणच यांच्या कुटुंबावरच डाऊट यायला लागलेला आहे. कारण का आपण सपोज आपल्या आईवडिलांबरोबर अशी ट्रिप काढली, असं काही कशाचं काही हे नाही आहे, काही कुठे राहायचं काय प्लॅनिंग नाही आहे, किंवा गाडीचं PUC नाही आहे, किंवा फास्टॅग काढलेला नाही आहे, असे दुनियाभरचे असे ब्लंडर केले, सीट बेल्ट नाही लावत, वेळोवेळी सतत फाईन पडतो आहे, असं एक जरी काही गोष्ट घडली तरी आपले आईवडील आपल्याला ठेवतील का? हां, इतकं बोचतील, इतकं बोलतील, इतकं बोलतील की असं वाटेल आपल्याला की बाबा चूक झाली आपली. आणि झालीच आहे ना, कारण आपण नियम फॉलो केले नाही आहेत, आपण इतकं कॅज्युअली घेतलं, आपण असंच निघालो आहे काही विचार न करता. तर ऑब्व्हियसली आपलं कल्चर तसं नाही आहे, आपलं बॅकग्राऊंड तसं नाही आहे, आपल्या फॅमिली व्हॅल्यूज तशा नाही आहेत. तर मला असं वाटतं की ह्यांचं हे असंच आहे, त्याच्यामुळे ह्यांचं सगळं काही चालून जातं आहे. आणि ह्यांचा थिल्लरपणा जो आपल्याला थिल्लरपणा वाटतो ते ह्यांच्या आईवडिलांच्या दृष्टीने एकदम नॉर्मल आहे. आणि स्पेशली मला बबीच्या आईच्या बाबतीत असं वाटतं की कसं म्हणजे बाई बाई आहे ना तुम्ही, शिक्षिका आहात, तर कसं तुम्ही टॉलरेट करता हे असं मुलांचं वागणं, की हात टेकलेत, डोकं टेकलं आहे आणि सगळंच टेकलं आहे आता त्यांच्या पुढे, काही करूच नाही शकत, हतबल आहात तुम्ही. नाहीतर मग पैशाचा माज, दुसरं काय, नुसतं पैसा आहे म्हणून वाटेल तसं फाईन भरायचं, वाटेल तसं असं म्हणजे ते आपण बोलतो ना गुंडागर्दी, आणि ते हरियाणाचे वगैरे आपण असा व्हिडिओ बघतो, तिकडची लोकं कसे असतात ना, एकदम असे छपरी आणि एकदम काय नाही सगळ्या तुझे पता है क्या मेरा बाप कौन है वाले, तसंच ह्यांचं कल्चर आहे, तसंच ह्यांचं बॅकग्राऊंड आहे, असं एकंदरीतच असं वाटतं. <laughs> तुझे पता है क्या मेरा बाप कौन है, क्यों तुझे नाही पता क्या? आणि कोणाचंही लग्न दाखवत राहायचं. आणि दुबईशी तर काय ऑब्सेशन आहे माहिती नाही बाबा, फक्त आणि फक्त दुबईवरून कोण आलं की बाबा हा दुबईच आहे, दुबईच आहे, तर भाई आम्ही काय करू, दुबईच आहे तर काय करू काय. आणि बचनेचा एक पॉईंट राहिला की एकदम प्रोफेशनल, एकदम म्हणजे प्रोफेशनलिझम आहे हां बाईमध्ये. आता खंड पडला तिचा रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करण्याचा, बट प्रमोशन अजिबात थांबता कामा नये, प्रमोशन तो चालूही रहेगा. त्याच्यामुळे हगारोचं प्रमोशन जोरदार चालू आहे. आज इलेक्ट्रिक कुकर काढला होता, बरेच दिवसांनी काढला आहे मी इलेक्ट्रिक कुकर, आणि तिकडे तो कुकर लावून दाखवते.
हा आहे.
हगारोचा इलेक्ट्रिक कुकर खूपच अमेझिंग आहे. आणि बाजूला 2 कुकर शिट्ट्या मारतात, बहुतेक त्याच्यामध्ये भात लावला असेल आणि बाकीच्या त्या 2 शिट्टीवाल्या कुकरमध्ये एकात उसळ असेल पाणी घातलेली चवळीची उसळ, आणि दुसऱ्यामध्ये डाळ असेल. झालं जेवण. मस्त ना. असे 10 कुकर आहे तिच्याकडे, प्रत्येक गोष्ट असं कुकरमध्ये पाणी टाकून शिट्ट्या काढायचं की काम.
झालं.
So that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आवडलं असेल. आणि जाता जाता इतकंच म्हणेन की त्या आजोबांच्या आत्म्यास शांती लाभो, ओम शांती. आणि पुन्हा एकदा या सर्वांना रिक्वेस्ट करेन की काही झालं तरी मृत्यूचा तमाशा थांबवा, कोणाच्याही मृत्यूवर असे व्हिडिओ छापणं बंद करा. बाकी तुमची मर्जी, जे मला बोलायचं होतं ते मी बोलले, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. So that's it for the today's podcast मंडळी. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.